नमस्कार, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भोर विधानसभा मतदारसंघ हा पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि हा मतदारसंघ बारामती लोकसभा क्षेत्राचा भाग आहे. या क्षेत्रात अनेक वर्षापासून काँग्रेसचा प्रभाव आहे आणि ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे आणि त्यांच्या कुटुंबियांनी या मतदारसंघामध्ये अनेक दशके काँग्रेसचं नेतृत्व कायम ठेवले आहे. पण यावेळी राजकीय समीकरणे वेगळी दिसत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये कडवी टक्कर होती की काय असे चित्र मतदारसंघामध्ये निर्माण झाले आहे. भोर विधानसभेचं राजकारण समजून घेताना आपल्याला थोडं मागे वळून पाहावं लागेल. आत्तापर्यंत या मतदारसंघामध्ये एकोणीसशे बावन्न ते दोन हजार एकोणीसपर्यंत मामासाहेब मोहोळ, कॉम्रेड जयसिंग माळी, शंकरराव भेलके, संपतराव जेधे, अनंतराव थोपटे, काशीनाथराव खुटवड आणि संग्राम थोपटे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता या मतदारसंघातील मतदारांनी सातत्याने काँग्रेसला खंबीर साथ दिल्याचे दिसून येते. ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांनी कार्यकर्त्यांची मोट बांधून तळागाळापर्यंत पक्षांची उभारणी भक्कमपणे केली. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता सहा वेळा मतदारांनी त्यांच्या हाती सत्तेची समीकरणे सोपवली होती. त्यानंतर संग्राम थोपटे यांनी पक्षांची पुनर्बांधणी करून कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण केली आणि एक मोठी ताकद पक्षामागे उभी केली. त्यामुळे त्यांना आमदारकीची हॅट्रिक साधता आली. भोर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा दबदबा त्यांनी कायम ठेवला आणि एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा संग्राम थोपटे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर पुन्हा एकदा विजय मिळवला. भोर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे प्राबल्य स्पष्ट असले तरी या भागामध्ये झालेले परिवर्तन, मतदारसंघाच्या रचनेत झालेला बदल यामुळे समीकरणे बदललेली आहेत. तसेच भोर विधानसभा मतदारसंघाची रचना आणि व्याप्ती यामध्ये काळानुसार महत्त्वपूर्ण बदल सुद्धा झालेले आहेत. दोन हजार पाच पर्यंत या मतदारसंघात केवळ भोर आणि वेल्हे तालुक्याचा समावेश होता. मात्र दोन हजार नऊ मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर मुळशी तालुक्याचा समावेश या मतदारसंघामध्ये करण्यात आला, ज्यामुळे या मतदारसंघाला भोर, वेल्हा आणि मुळशी असे नाव मिळाले. या मतदारसंघाची भौगोलिक व्याप्ती अतिशय विस्तृत आहे. महाड येथील वरंध घाटापासून सुरू होणारा हा मतदारसंघ वेल्ह्यातील मढे घाट, लवासा मार्गे मुळशी तालुक्यातील तामिनीपर्यंत विस्तारलेला आहे आणि राज्यातील सर्वात मोठा असलेला हा मतदारसंघ अनेक वैशिष्ट्यपूर्ण घटकांनी समृद्ध आहे. भोर विधानसभा मतदारसंघाचे वैशिष्ट्यपूर्ण स्वरूप पाहता या मतदारसंघ जो काय हा मतदारसंघ आहे प्रामुख्याने ग्रामीण भागाने व्यापलेला असून शहरी वस्तीचे प्रमाण अतिशय कमी आहे. येथील बहुतांशी लोकवस्ती ही शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर अवलंबून आहे आणि या मतदारसंघातील मोठा भूभाग जो आहे तो दुर्गम आणि डोंगर दऱ्याने व्यापलेला आहे. अनेक छोट्या मोठ्या वस्त्या या डोंगर माथ्यावरती किंवा दऱ्यामध्ये वसलेल्या असून त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कठीण वाटचाल करावी लागते. मतदारसंघाच्या क्षेत्रात एकूण सात मोठी धरणे आहेत आणि ज्याच्या माध्यमातून केवळ सिंचनासाठीच ही धरणे महत्त्वाची नाही तर पर्यटनाच्या दृष्टीनेही ती महत्त्वाची ठरली आहेत. या धरणामुळे परिसरातील शेतीला मोठा फायदा झाला आहे आणि या भागामध्ये अनेक ऐतिहासिक गडकिल्ले सुद्धा आहेत की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्षीदार आहेत. अशा प्रकारे भोर विधानसभा मतदारसंघ हा वे केवळ आकारानेच नव्हे तर भौगोलिक वैविध्य, नैसर्गिक संपत्ती आणि ऐतिहासिक वारशाच्या दृष्टीनेही महाराष्ट्रातील एक विशेष आणि महत्त्वाचा मतदारसंघ ठरला आहे. दोन हजार एकोणीसच्या भोर विधानसभा मतदार यादीनुसार एकूण तीन लाख एकसष्ट हजार सातशे चौतीस मतदार या मतदारसंघामध्ये आहेत आणि भोर विधानसभा मतदारसंघात नेहमीच विकास आणि ग्रामीण भागामध्ये सुविधांचा मुद्दा महत्त्वाचा ठरला आहे. या क्षेत्रामध्ये शिक्षण, सिंचन आणि पायाभूत सुविधांचा विकास हा महत्त्वाचा विषय जरी असला तर यामध्ये या निवडणुकीमध्ये हे मुद्दे गाजत आहेत आणि यावर्षी भोरच्या विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुकीतील प्रमुख चर्चा होत आहे आणि त्यानुसार जनतेचा कौल सुद्धा निश्चित होणार आहे हे आता स्पष्ट झाले आहे. गेले तीन टर्म आमदार असलेले काँग्रेसचे पक्षाचे संग्राम थोपटे यांचा जनसंपर्क, विकास कामे, पक्षातील ताकद यामुळे त्यांचे सर्वसामान्य लोकांमध्ये एक चांगलेच वजन वाढलेले आहे आणि महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर संग्राम थोपटे हे मंत्रिपदाचे उमेदवार असल्याचेही बोलले जात आहे. भोर वेल्हा मुळशी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार संग्राम थोपटे यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शंकर मांडेकर यांच्यात अटीतटीची लढत होईल असे वाटते. मुळशी तालुक्यामध्ये पंधरा वीस वर्षानंतर उमेदवारी मिळाली आहे आणि मतदारसंख्या देखील या वर्षी मुळशीमध्ये वाढली आहे. या दोन्ही गोष्टीचा फायदा शंकर मांडेकर यांना होईल असे बोलले जात आहे. असे असले तरी महायुतीत बंडखोरी करत रिंगणात उतरलेले शिवसेना शिंदे गटाचे कुलदीप कोंडे आणि भाजपाचे किरण दगडे यामुळे भोर विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत नक्कीच होणार आहे. या मतदारसंघात गेल्या निवडणुकीत शिवसेनेचे कुलदीप कोंडे आणि आमदार संग्राम थोपटे यांच्यामध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळालेली होती. तसेच या मतदारसंघामध्ये गेली दोन वर्ष भाजपाचे माजी नगरसेवक किरण दगडे यांनी हजारो महिलांना, ज्येष्ठांना देवदर्शनाचं आयोजन केलं होतं. विविध प्रकारच्या स्पर्धांचे त्यांनी आयोजन करत भेटवस्तूचे वाटप केले होते. महिलांना राखी पौर्णिमा, भाऊबीज, दिवाळी सणाचे औचित्य साधून साड्या, दिवाळी फराळ यांचं वाटप केलं आणि तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न किंवा एक मोठा जनसंपर्क तयार त्यांनी केलेला आहे. मुळशी तालुक्यात महायुतीकडून विविध विकास योजना आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणारा राष्ट्रवादी अजित पवार गटाने शंकर मांडेकर यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी दिली. मागील दोन निवडणुकांमध्ये कोंडे यांनी थोपटे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. जरी त्यांचा पराभव झाला होता परंतु त्यांनी चांगलीच मजल मारलेली होती. एकंदरीत हे मुद्दे लक्षात घेता त्यामुळे या निवडणुकीत समीकरणे बदलतील किंवा बदललेली आहेत असं दिसतं आहे.
कुलदीप कोंडे यांनी मतदारसंघ पिंजून काढला आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण केलं आहे. तरुणांमध्ये तो लोकप्रिय आहेत. या राजकीय कुस्तीमध्ये दंड थोपटून आखाड्यामध्ये ते उतरलेले आहेत. दरम्यान किरण दगडे पाटील यांचा भाजपाच्या युवा नेत्यांमध्ये समावेश असून पुणे महापालिकेमध्ये त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. भाजप मुळशीमध्ये पाय रोवू पाहते आहे, त्यामुळे दगडे पाटील यांची उमेदवारी विशेष महत्त्वाची ठरते आहे. निवडणुकीची लढत आता शेवटच्या टप्प्यात पोहोचली आहे आणि सर्वच कार्यकर्ते आपला जीव ओतून प्रचार करत आहेत, आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी परिश्रम घेत आहेत आणि या रंगतदार निवडणुकीत कोण बाजी मारणार, जनतेचे समर्थन कोणाला मिळणार आणि कोणाचा पराभव होणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. भोर मतदारसंघातील ही निवडणूक पारंपरिक वर्चस्व आणि नवीन राजकीय शक्तींमधील संघर्षाचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आधारित चर्चा, प्रत्येक उमेदवाराची सकारात्मक दृष्टी आणि त्यांच्या कामगिरीवर आधारित निवडणूक प्रचार यामुळे या निवडणुकीकडे राज्यभरातून लक्ष लागले आहे आणि येत्या तेवीस तारखेला निकाल आपल्या समोर असणार आहे. तुर्तास या अपडेटसह आपण इथेच थांबू. पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. सर्वांचे मनापासून धन्यवाद.